LinkedIn account delete कसं करायचं, भरपूर जणांचा क्वेश्चन माझ्या डीएम मध्ये आलेला आहे. एक्झॅक्टली काय प्रोसेस आहे दादा, खूप जणांचे व्हिडिओज बघितले पण तिथं आम्हाला जी सांगितली प्रोसेस ती खूप वेगळी आहे आणि आमचं अकाउंट अजूनपर्यंत डिलीट झालेलं नाहीये. या प्रोसेसमध्ये मी तुम्हाला फक्त दोन मिनिटांचा वेळ घेणार आहे आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळून जाणार आहे दोनच मिनिटांमध्ये तुमचं अकाउंट डिलीट कसं करायचं आणि ते अकाउंट पुन्हा तुम्हाला दिसणार सुद्धा नाही. काय आहे प्रोसेस, चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, शेजारी येणारा बेल आयकॉन त्याला नक्की प्रेस करा, कारण असेच इन्फॉर्मेटिव्ह आणि घरी बसून पैसे कसे कमवायचे हे फक्त आपल्या चॅनलवरतीच पाहायला मिळणार आहे. सगळ्यात पहिलं जे आहे तर तुम्हाला LinkedIn open करायचंय. तुम्ही वेबमध्ये सुद्धा करू शकता, ॲपमध्ये सुद्धा करू शकता, काय प्रॉब्लेम नाहीये. तर तुम्हाला ते ओपन करून घ्यायचंय. ओपन केल्यानंतर ना तुम्ही बघू शकता तुमच्या पुढे अशी स्क्रीन येईल. त्यानंतर ना तुम्हाला लॉग इन करायचंय. आता माझं हे अकाउंट नाही, हे माझं पर्सनल अकाउंट आहे, त्यामुळे मी इथून रिमूव्ह करतो आणि ज्या अकाउंटचं मला म्हणजे डिलीट करायचं आहे मला त्या अकाउंट इथं लॉग इन करावं लागणार आहे. लॉग इन करताना तुम्हाला काय करायचं, तुमचे जे लॉग इन क्रेडेन्शियल आहे ते तिथं तुम्हाला पेस्ट करायचे. त्यानंतर तुमचं अकाउंट जे आहे ते लॉग इन होईल. लॉग इन झाल्यानंतर ना तुम्हाला तर माहिती आहे हा पीसीचा हा इंटरफेस आहे आणि आपला जो मोबाईलचा इंटरफेस आहे तो पूर्णपणे डायरेक्ट आपल्या पुढे फीड ओपन होते. त्यानंतर तुम्हाला तुमच्या प्रोफाईलवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला दिसत असेल इकडं वेबमध्ये राईट हँड साईडला प्रोफाईल दिसते, त्या प्रोफाईलवरती क्लिक करायचंय आणि सेटिंग आणि प्रायव्हसीवरती क्लिक करायचंय. सेटिंग आणि प्रायव्हसीवरती क्लिक केल्यानंतर ना मोबाईलचा व्ह्यू आणि हा व्ह्यू वेगळा वेगळा आहे, पण आपल्याला जी प्रोसेस करायची आहे ती सेम असणार आहे. अकाउंट प्रेफरन्सवरती तुम्हाला क्लिक करायचंय. त्यानंतर तुमच्या शेजारच्या टॅबवरती ही ओपन स्क्रीन जी तुम्हाला दिसते ती तुमच्या इथं ओपन झाली असेल. मोबाईलमध्ये नंतर न होईल, आधी तुम्हाला अकाउंट प्रेफरन्सवरती क्लिक करावं लागेल, त्यानंतर ही स्क्रीन ओपन होणार आहे. थोडं स्क्रोल करायचंय, खाली तुम्हाला दिसत असेल क्लोज अँड डिलीट अकाउंट, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचंय. सगळ्यात मेन गोष्ट मित्रांनो, आपण हे अकाउंट आता परमनंटली क्लोज करतोय, त्यामुळे सगळ्यांनी लक्षात ठेवा, नाहीतर तुम्हाला वाटेल की हे आपण टेम्पररी क्लोज करतोय, तर तसं नाहीये, परमनंटली करतोय. तर तुम्हाला बघू शकता close and delete account, we are sorry to see you go. तर मित्रांनो तुम्हाला इथं कंटिन्यू वरती क्लिक करायचं आणि तुम्ही का अकाउंट डिलीट करताय त्यांना स्पेसिफिकली सांगायचंय. आणि तुमचा जो काही पासवर्ड आहे ना मित्रांनो, जो पासवर्ड तुम्ही ठेवलेला आहे, जो पासवर्ड तुम्ही या अकाउंटचा ठेवलेला आहे तो पासवर्ड तुम्हाला टाकून इथं डन करायचा आहे. मे बी चुकलाय माझ्याकडनं पासवर्ड, एक मिनिट मी परत चेंज करतो आणि तो पासवर्ड टाकतो, तुम्हाला दाखवणार आहे मी की अकाउंट डिलीट होतं. तर मित्रांनो इथून पासवर्ड आता मी बरोबर टाकलेला आहे आणि डन केलेला आहे आणि तुम्ही बघू शकता माझं अकाउंट इथून डिलीट झालेलं आहे. तर मित्रांनो हीच प्रोसेस आहे एक्झॅक्टली आणि तुमचं अकाउंट दोन मिनिटांमध्ये डिलीट होऊन जाईल. तुमचं अकाउंट पुन्हा एकदा आपल्या LinkedIn प्रोफाईलवरती दिसणार नाहीये. तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि घरी बसून स्किल्स शिका आणि घरी बसून पैसे कमवायचे असतील तर माझ्या चॅनलपेक्षा भारी चॅनल तुम्हाला कुठलाच मिळणार नाही, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बाकी भेटूया नवीन व्हिडिओमध्ये जिथं तुम्हाला ऑनलाईन अर्निंगचे नवीन एखादी प्रोसेस समजेल. त्यासोबत चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट्स करा काय कळलं नसेल तर. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.